आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष महोदय, गटशिक्षणाधिकारी साहेब, सर्व डायरेक्टर, मुख्याध्यापिका, सर्व शिक्षक, शिक्षक शिक्षकेतर बंधू भगिनींनो आणि दिपक घोसाळकर ज्याच्यासाठी आपण सर्वजण इथे आलेलो आहोत त्याचं कौतुक करण्यासाठी मी आरेतुरेच करतोय, कारण मी तेव्हा सुद्धा आरेतुरेच करत होतो. दिपक घोसाळकर पनवेलला सतरा अठरा वर्ष होते, मला आता समजते. जेव्हा रोज आम्ही भेटायचो तेव्हा मला कधी असं समजलं नाही. शिक्षण महर्षींनी महाराष्ट्रात सुधागड सोसायटीचं नावारूपाला आणली आणि संस्था खूप वाढवली. त्या शिक्षण महर्षींच्या सोबत दिपक घोसाळकर सुरुवातीला काम करत होते. माझ्या माहितीप्रमाणे पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला खोपोलीला जो प्रकार झाला त्या प्रकाराचा प्रमुख साक्षीदार दिपक घोसाळकरच. शिक्षण महर्षींवर जो हल्ला झाला आणि त्या हल्ल्याच्या निषेधार्थ तेव्हा मोकल सर पनवेलला होते. मोकल सरांनी आम्हाला काय सांगितलं नाही, पण दोन चार दिवसांनी समजल्यानंतर मी, सुरेंद्र पाटील, मुख्याध्यापक मोकल सर, मिलिंद जोशी आणि आणखीन दोन तीन लोक आम्ही पालीला गेलो सर शिक्षण महर्षींना भेटायला.
घोसाळकर सरांचे मोठे बंधू रविकांतजी घोसाळकर सर यांचं नुकतंच आगमन झालेलं आहे. मी आमच्या मुख्याध्यापिका सौ हेमलता पाटील मॅडम यांना विनंती करते, त्यांनी सरांचं शाल श्रीफळ देऊन स्वागत करायचं आहे. सर, आजच्या कार्यक्रमात तुमचं मनपूर्वक मनपूर्वक स्वागत. सरांसाठी आम्ही एवढंच म्हणू, सर आपल्या आगमनाची लागली होती आस, म्हणून केली स्वागताची आरास, स्वागताची आरास. कीर्तीची शाल आपण ओढावी, महती आपली अभिमानाने, अगदी अभिमानाने आम्ही जगास सांगावी, असं आपलं व्यक्तिमत्व. तुमचं आजच्या कार्यक्रमात आम्हा सर्वांतर्फे मनपूर्वक मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद सर, धन्यवाद मॅडम. आणि यापुढे कार्यक्रम आपण सुरू ठेवत आहोत आणि मी आदरणीय
बुद्धिदाता गणेश आणि विद्येची आराध्य देवता माता सरस्वती यांना वंदन करून आदरणीय केगो लिमये तथा दादासाहेब लिमये यांच्या पवित्र स्मृतीला मनपूर्वक अभिवादन करतो. विद्यासंकुल आणि या विद्यासंकुलामध्ये प्राथमिक विभागाचे लेखनिक श्री दीपक घोसाळकर यांचा सेवापूर्ती सोहळा आज या ठिकाणी संपन्न होत आहे. या सोहळ्यासाठी उपस्थित असलेले सुधागड एज्युकेशन संस्थेचे मानद सचिव आदरणीय रविकांतजी घोसाळकर, शिक्षण विभागातील उच्चपदस्थ अधिकारी आदरणीय साबळे सर, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा या विद्यालयाचे प्राचार्य आदरणीय पालवे सर, सिनियर कॉलेज पालीचे प्राचार्य आदरणीय लवपचान सर, सर्व विद्यालयांचे मुख्याध्यापक बंधू आणि भगिनींनो, के एस पाटील सर आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित राहिले कारण हे ऋणानुबंध आहेत आणि त्यांनी ज्या शुभेच्छा दिल्या त्या खरोखरच सुधागड एज्युकेशन संस्थेच्या आमच्या या सर्व सहकाऱ्यांना प्रेरणादायी ठरतील असं मला वाटतं. खरं तर आजचा रविवार आणि ह्या रविवारी सुद्धा दीपक घोसाळकरांच्या या कार्यक्रमाला इतक्या मोठ्या संख्येने तुम्ही सर्व स्नेहीजन उपस्थित राहणं हे फार मोठं भाग्याचं लक्षण. रविवार असून, सुट्टीचा दिवस असून शासकीय अधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित राहणं हा खरा शासकीय सेवानिवृत्ती समारंभ झालेला आहे. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिलेले पालीतून किंवा परिसरातून दीपकजी घोसाळकर यांचे स्नेही या सर्वांचं सुद्धा मी मनपूर्वक स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो. खरं म्हणजे गेली तास दीड तास मी या ठिकाणी बसलेलो आहे, मला एक कळत नाहीये की मी दीपक घोसाळकरांच्या बर्थडेला आलोय, लग्नाला आलोय, सेवापूर्ती सोहळ्याला आलेलो आहे. अतिशय अतिशय मी आजपर्यंत माझ्या सेवा कालावधीमध्ये शंभरपेक्षा जास्ती निरोप समारंभाला उपस्थित राहिलो, पण असा हा आगळा वेगळा सेवा सोहळा हा पहिल्यांदाच बघितलाय.
टाळ्या झाल्या पाहिजेत या वाक्यासाठी.
म्हणून त्या विद्यालयाच्या मुख्याध्यापिका आदरणीय हेमलता पाटील आणि त्यांचे सर्व सहकारी यांचं करावं तितकं कौतुक कमी आहे.
धन्यवाद सर.
कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त सेवापूर्तीचा हा क्षण, हे आनंद उपभोगायचा, याचं चांगलं नियोजन तुम्ही सर्वांनी केलेलं आहे. मित्र, सेवापूर्ती ही सेवेमधली एक औपचारिकता आहे.
चालत असताना त्याच्यानंतर मला सरांचा संपर्क लाभला. सरांनी म्हणजे माझा प्रवास रिक्षा चालक ते संस्था चालक काय असू शकतो, आणि आता जोशी सरांनी सांगितलं की बाबा परिस्थितीवर मात करणारी व्यक्ती आहे, परिस्थिती बदलवणारी व्यक्ती आहे, ते माझे सर आहेत, माझे गुरुवर आहेत आणि नेहमीच माझ्या पाठीशी ते उभे राहिलेले आहेत. तशासाठी ज्या ज्या
पूर्ती समारंभासाठी उपस्थित असलेले शिक्षण क्षेत्रातील उच्चपदस्थ साबळे साहेब, संत साईबाबा माध्यमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका पाटील मॅडम, निवृत्त मुख्याध्यापिका उरणकर मॅडम, शेठ जैनो पालीवाला महाविद्यालयाचे प्राचार्य लवपचांग सर, तसंच या संकुलाचे आणि संस्थेचे संचालक पालवे सर, प्रशासन अधिकारी जोशी सर, सुधागड सोसायटीच्या संचालिका हर्षाताई चांदोरकर, माजी मुख्याध्यापिका स्मिता पाटील मॅडम, आमच्या ताई गीतांजली माईनकर, सर्व उपस्थित शिक्षक, शिक्षकेतर आणि दीपकवर प्रेम करणारे त्याचे सर्व क्षेत्रातील मित्र, नातेवाईक, आप्तेष्ट आणि सर्व सहकारी बंधूंनो, आजच्या या मोठ्या कार्यक्रमासाठी मला खरं तर उपस्थित राहायचं होतं, परंतु उशीर झाल्याची पहिली दिलगिरी व्यक्त करतो, कारण माझी पतसंस्थेची एक मीटिंग होती आणि वार्षिक मीटिंग संपून मी इकडे कार्यक्रमाला आलेलो आहे. असा उत्तम प्रकारचा कार्यक्रम आयोजन केलं, त्या आयोजनात पहिलं धन्यवाद देतो, कारण एक चांगला आणि व्यवस्थितरित्या टापटीपरित्या कार्यक्रम आपण केला, खरंच एक बरं वाटलं. दीपक हा आमच्या घरातील सगळ्यांना सहकार्य करणारा आणि कायम मदत करणारा असा माणूस. शिक्षण महर्षी दादासाहेब लिमयेच्या कृपाछत्राखाली आम्ही सर्वजण वाढलो, कारण दादांची सावली आम्हाला लाभली म्हणून तर आम्ही त्या सावलीत लाभ हे झालो. मी दादांकडे काम करत होतो, माझ्यानंतर दीपक आला, आम्ही सात आठ जण आलो, पण आणि चांगल्या प्रकारे आम्हाला दादांचं जे काय नित्यक्रम असतो त्याचा अनुभव आला. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेसोपर्यंत कसं काम करावं, कसं लोकांसाठी आपलं जीवन समर्पित करावं, या संदर्भातचं सगळा जे काय आहे ते दादासाहेबांमुळे आम्हाला मिळालं. कारण ते नसते तर आम्ही कुठं असतो हे माहीत नाही. ह्या परिस्थितीत दीपकला संत साईबाबामध्ये पहिले कळमोलीमध्ये सुरुवात झाली आणि नंतर त्यांनी संत साईबाबामध्ये काम केलं. त्याच्या कामाचा त्यांनी कामावर तर ठसा उमटवलाच, पण सामाजिक कार्यातही आणि पत्रकार क्षेत्रातही त्याचा चांगला ठसा उमटवला. एक आमच्या घरात कोणी काही झालं तरी पहिलं आम्ही जे हे करतो, कॉन्टॅक्ट करतो ते दीपकला करतो. ज्याच्यावर आमच्यावर जे प्रसंग येतात, काही अडचणी येतात, काही मेडिकल अडचणी येतात, त्यावेळेला पहिलं त्याला आम्ही कॉन्टॅक्ट करत असतो आणि त्याचं एवढं सहकार्य असतं की ज्या ज्या वेळेला काही मदत लागली, कुठच्याही प्रकारची, कशी कुठेही ती मदत तातडीनं उपलब्ध करून देण्याचं काम त्यांनी इथं केलेलं आहे. आमच्या कुटुंबावर तर चांगलंच त्याचं पकड आणि चांगल्या प्रकारे त्यांनी कुटुंबाला धरून धरून ठेवलेलं आहे. कारण ज्या ज्या वेळेला अडचणी येतात त्या त्यावेळेला काय आठवतं ते आम्हाला माहिती आहे, म्हणून ही परिस्थिती निर्माण होते. खरंच एक चांगला कार्यक्रम आपण आयोजित केला. दीपकनी चांगली मेहनत केलेली आहे, त्याच्या कामाचा ठसा उमटवलेला आहे आणि असंच त्यांनी पुढं त्याचं काम हे चालू ठेवावं अशीच अपेक्षा व्यक्त करतो. कारण त्यांनी जे काही इथं गुंतवलेलं आहे, जे काही त्यांनी मिळवलेलं आहे ते चांगल्या प्रकारे उत्तमोत्तर पुढे प्रगती होत जावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि त्याला भावी आयुष्यासाठी, त्याच्या आयुष्यासाठी, दीर्घायुष्यासाठी शुभचिंतितो आणि त्याचं पुढील आयुष्य सुख समृद्धीचं, भरभराटीचं आणि दीर्घायुष्य जावं अशी अपेक्षा व्यक्त करून माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद.
आत्ताच मान्यवरांमध्ये सुदाम पाटील सरांचं आगमन झालेलं आहे. त्यांचं देखील शब्द सुमनांनी आजच्या कार्यक्रमात मनपूर्वक मनपूर्वक स्वागत.
कार्यक्रमाचे कार्यक्रमासाठी आलेले सर्व व्यासपीठावरील मान्यवर, विशेष म्हणजे आवर्जून आलेले आमचे जवळचे साबळे साहेब आणि तसेच जोशी सर, जास्तीत जास्त हा कार्यक्रम त्यांना आवडलेला आहे. कार्यक्रम हा आम्ही सर्व कर्मचाऱ्यांसाठी अशाच प्रकारे करतो, एक वेगळा की ज्यांना जाताना वाईट वाटू नये, दुःख वाटू नये, की त्यांनी पुढे त्यांच्या आयुष्यात आनंदी राहावं आणि ह्यासाठी आम्ही अशा प्रकारे एक नवीन संकल्पना चालू केली आणि ती चालतच राहील याच्या पुढे सुद्धा. आणि सरांना आम्ही अद्यापपर्यंत कार्यक्रम आहेच आपला, परंतु सर वेळ जास्त वेळेअभावी जास्त बोलता येत नाही, त्याच्यामुळे मी तुम्हाला पुढील आयुष्यासाठी माझ्याकडून, माझ्या कुटुंबाकडून आणि माझ्या शाळेतील सर्व परिवाराकडून तुम्हाला पुढील आयुष्यासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हा झाला विनोदाचा भाग, पण कालपासून आम्ही दीपक सरांना हळवं होताना, आपले अश्रू लपवताना बघतो आहोत आणि आज सर तुम्हाला व्यक्त तर व्हायचंच व्हायचंच आहे, कारण मुक्त व्हायचंय. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर विराजमान असलेले पनवेलचे माजी गट शिक्षण अधिकारी आणि मला कायम प्रेरणा देणारे नवनाथ सावळे साहेब, प्रथम मी माझ्या मातापित्यांना स्मरण करतो. या ठिकाणी उपस्थित असलेले संस्थेचे सचिव माझे मोठे बंधू रविकांत घोसाळकरजी, या विद्यालयाचे प्राचार्य आणि संस्थेचे संचालक राजेंद्र पालवेजी, संचालिका हर्षा घोसाळकर, हर्षा चांदोरकर, माझी मोठी बहीण गीतांजली माहीमकर, माझे मोठे बंधू आप्पा घोसाळकर आणि येथे सर्व जमलेले माझे मित्रवर्ग, माझे हितचिंतक, माझे व्याही दिलीप घरत साहेब, माझे मित्र सुदाम पाटील साहेब आणि माझी मुलगी मुलगा, मला माझ्यावर प्रेम करणारे माझ्या सोसायटीतले माझे पदाधिकारी, माझे पत्रकार मित्र आणि या सर्वांना मी एक अभिवादन करतो आणि मी माझे मनोगताला मी व्यक्त करतो. प्रथम मी माझ्या माता-पित्यांना स्मरण करेन की ज्यांनी मला या मला जन्म दिला. माता-पित्यांनंतर माझं जे पालनपोषण, माझं जे शिक्षण आहे, मला जे मला मोठं केलं ते माझे मोठे बंधू संजय उर्फ आप्पा घोसाळकर. त्यानंतर मला ह्या संस्थेमध्ये परिसासारख्या सोबत परिसासोबत काम करायला संधी मिळाली ते ऋषितुल्य आणि शिक्षण महर्षी दादासाहेब लिमये यांच्यामुळे मी या संस्थेमध्ये काम करू शकलो. परंतु या संस्थेमध्ये येण्यासाठी मला माझे मोठे बंधू रविकांत घोसाळकर यांनी खूप मोलाची साथ दिली. त्यावेळेला त्यांच्यामुळे मी या संस्थेमध्ये रुजू होऊ शकलो आणि असा माझा या संस्थेमधला जीवन प्रवास सुरू झाला. मला एक अभिमान आहे की मी या संस्थेचा खरा विद्यार्थी, शालेय विद्यार्थी, पालीच्या शाळेमध्ये मी शिकलो. मला त्या शाळेने घडवलं, मोठं केलं आणि त्याच संस्थेमध्ये मला माझी सेवा बजावण्याची तब्बल मी सव्वीस वर्ष सेवा या शिक्षण संस्थेमध्ये केली. अनेक चढ उतार या शिक्षण संस्थेमध्ये काम करीत असताना मला अनुभवायला मिळाले. त्यावेळेचे माझे कैलासवासी म्हेत्रे सर असतील, आत्ताच्या मुख्याध्यापिका संत साहेबांच्या मुख्याध्यापिका माजी मुख्याध्यापिका स्मिता पाटील मॅडम असतील, उरणकर मॅडम असतील आणि आत्ताच्या मुख्याध्यापिका की ज्या आमच्या तेवीस भगिनी आणि आठ बंधू यांना गुंफणारे आमचे मुकुटमणी म्हणून हेमलता पाटील मॅडम असतील, या सर्वांनी मला मोठं प्रोत्साहित केलेलं आहे. त्याला बघा काय जरा पाणी वगैरे पाठवायचं. शैक्षणिक कामकाज करीत असताना विद्यार्थी, पालक, प्रशासकीय अधिकारी यांच्याशी वेळोवेळी संबंध आला. अनेक प्रशासकीय अधिकाऱ्यांनी खूप मोलाची साथ दिली. शिक्षणाधिकारी असतील, गट शिक्षणाधिकारी असतील, पंचायत समितीमधले कर्मचारी असतील आणि शाळांमधले माझे शिक्षक वर्ग असतील, या सर्वांनी मला मोठी मोलाची साथ दिली. आणि या सर्व घडामोडी करत असताना मी माझी शालेय कामकाजाची कुठेही अडसर न येता पत्रकारितेचा जो आपला लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे त्याला सुद्धाही मी सन्मान देऊन मी चांगलं काम केलं. काय झालं त्याला कळंबोलीच्या शाळेमध्ये रुजू झालो. त्यावेळेला असलेली आवाढावी विद्यार्थी संख्या, त्यावेळेला असलेला मोठा शिक्षक वर्ग, त्या शिक्षकांचे असणारे विविध प्रसंग, त्यांचे असलेले अडीअडचणी, कारण प्रशासकीय मान्यता कर्मचाऱ्यांच्या घेणं आणि तो एक फार मोठा त्यांच्या सेवेमधला मोठा भाग असतो. आणि त्यावेळेला मी संस्थेशी संलग्न होतो, त्यामुळे संस्थेकडे मी सांगून आपल्या कर्मचाऱ्यांची कशी कायम मान्यता मिळेल आणि दादांनी सुद्धा त्यावेळेला चांगला चांगलं सहकार्य मला केल्यामुळे मी आमच्या या कर्मचाऱ्यांना आम्ही मी कायमस्वरूपी म्हणजे कायम मान्यता कशी मिळेल हे त्यावेळेला पाहिलं. अनेक विद्यार्थी आणि अशा या जडणघडणीमध्ये काम करीत असताना मला मोलाची आणि खंबीर साथ, म्हणजे सामाजिक काम करत असताना म्हणा किंवा मग पत्रकारिता करत असताना म्हणा, प्लस शाळेचं कामकाज, शाळेच्या कामकाजात करत असताना मी पत्रकारिता ही माझी जपली, कारण तो माझा पिंड होता. कारण दादासाहेबांची रोज पंचवीस ते तीस पत्र लिहायची, खरडायची, ती टाईप करायची आणि ती पत्र लिहिता लिहिता पत्र लिहिता लिहिता मी पत्रकार केव्हा झालो हे माझं मलाच कळलं नाही. आणि पत्रकाराची जी देणगी मला आहे ही निव्वळ निव्वळ शिक्षण महर्षी दादासाहेब लिमये यांच्यामुळे मला मिळाली.
सगळे आपण आपण म्हणतो की परीस आपण बघितलाय, आपण सगळे बघतो पिक्चरमध्ये बघतो की परीस हा आहे की सोन्या, त्याला हात लावल्यावर आपलं सोनं होतं. पण मी चालता बोलता परीस त्याच्यासोबत मी काम केलंय आणि त्या परिसाने माझ्याबरोबर आपल्या अनेक हजारो लोकांचं सोनं केलंय, जीवनाचं सोनं केलंय. असे ऋषितुल्य शिक्षण महर्षी दादासाहेब लिमयेंसारख्या परिसासोबत मला काम केल्यामुळे माझ्या जीवनाचं, माझ्या कुटुंबाच्या, माझ्या कुटुंबातल्या अनेक सदस्यांचं जीवनाचं खऱ्या अर्थानं सोनं झालेलं आहे. मी काम करीत असताना कुठलाच दुजाभाव केला नाही. माझ्याकडे सगळे असलेले कर्मचारी हे मी समान, मला कुठल्याही सगळ्या कर्मचाऱ्यांचे नीट ऐकून घ्यायचं, सगळ्यांना मदत करायची, हा मी कित्ता कायम गिरवला होता. कारण मला जोशी सरांकडनं योग्य मार्गदर्शन तेव्हा मिळायचं. कामकाज कसं करायचं, काय करायचं, तेव्हा दादा जोशी मला सांगायचे, दीपक हे असं काम कर. आता मिलिंद जोशींकडे सुद्धा मला कुठलीही अडचण आली तर मी जोशी सरांना केव्हाही फोन करायचो, सर मला ही अडचण आली, काय करायचं. म्हणजे मार्गदर्शक मला करणारे भरपूर होते. मी कायम विद्यार्थी म्हणूनच राहिलो. मला देतो या कार्यक्रमाला पालवे सरांनी खूप मोठी मोलाची साथ दिली, मी त्यांच्याही खूप धन्यवाद देतो. आणि मला आपण जे सर्वांनी मला जे प्रेम दिले ते प्रेम असंच राहो. मला आपल्याकडून आपली समाजसेवा करण्याची मला संधी मिळो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओम नमः शिवाय. पौरोहित्य धार्मिक कार्य, रुद्र, लघुरुद्र, अभिषेक, गणेश पूजन, सत्यनारायणाची महापूजा, यज्ञ, हवन, शांती, वास्तुशांती, ग्रह शांती, नक्षत्र शांती, वास्तुदोष पूजा, लग्न विधी, प्राणप्रतिष्ठा सर्व धार्मिक विधी करण्यासाठी संपर्क साधा. विजय स्वामी जंगम गुरुजी. फोन नंबर नऊ दोन सात शून्य पाच एक दोन आठ एक पाच नऊ चार दोन तीन तीन आठ दोन चार सात शून्य.
आपले हक्काचे Marathi channel Raigad O V news channel. सदैव आपल्यासोबत Raigad O V news channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.